शेतकरी बंधू नमस्कार. आजचं जे लोडिंग बघायला लागलो आपण, हे दशरथ कुंजीर सर म्हणून आहेत, रिटायर क्लास टूचे अधिकारी आहेत. आता त्यांनी शेतीमध्ये नवनवीन असे प्रयोग केलेले आहेत. मुक्काम पोस्ट वाघापूर, कुंजीर वस्तीला त्यांची शेती आहे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. आता जो आपण केशर आंबा लोडिंग बघतोय, हा केशर आंबा सधन पद्धतीनं लागवडीसाठी बारा बाय चार, बारा बाय सहा, बारा बाय आठ ह्या अंतरानं लागवड चालू आहे. त्यासाठी ही रोपं नियोजन केलेलं आहे. रोपाचं वय दीड वर्ष असतं, कलम एक जीव झालेलं असतं. बघू शकतो आपण, सिलेक्टेड रोपं अशी भरली जातात, ही अशी खराब रोपं बाजूला काढली जातात. आपली नर्सरी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे. त्याचबरोबर पाच वर्षापर्यंत तयार फळ झाडे देणारी नर्सरी. तर ही जी केशर आंबा आहे, ही जी लागवड सधन पद्धतीनं दीड वर्षाचंच का रोप लावायचं, तर ह्या रोपाला आपल्याला जमिनीपासून फुटवा घेता यावा, हे त्याच्यामागचं कारण आहे. त्याचबरोबर रोपांमध्ये कमी अंतरावरती स्पर्धा तयार होतात व ते रोप बदला मॅडम, स्पर स्पर्धा तयार होते आणि रोपं फास्ट वाढतात. त्याचबरोबर ह्या रोपांना जर म्हटलं तर छाटणी आपण एक महिन्यानंतर घेतल्यानंतर परत साडेतीन महिन्यानं शेंडा कटिंग घ्यायचा. त्याचबरोबर त्याचबरोबर रोपाची वाढ फास्ट होत्या आणि आपल्याला रोपाची वाढ फास्ट झाल्यामुळे, स्पर्धा झाल्यामुळे आपल्याला चांगलं उत्पादन घेता येतं. जिथं एकरामध्ये आपण साडेसातशे रोपं लावतो या लागवडीमध्ये, आणि पुढील वर्षी सरासरी आपल्याला प्रत्येक फांदीला दोन आंबा ह्या हिशोबाने आपण त्या झाडाला दहा किलो आंबा घेऊ शकतो. आता महाराष्ट्रात माझ्या बऱ्याच ठिकाणी असं उत्पादन काढलेलं आपल्याला बघायला मिळते, कारण मी जे नियोजन देतो आहे त्यामध्ये रोपाची वाढ, त्याचबरोबर कीड रोग आणि शंभर टक्के झाडांनी ग्रोथ ही झालेली असते. आपली नर्सरी एकोणीसशे ब्याऐंशीची आहे आणि ही जी अशा प्रकारचे आम्ही प्लॉट डेव्हलप करून देतो आहे, शेतकरी बंधूंना फक्त नियोजन दिलेलं असते, त्याप्रमाणेच आपल्याला बागा डेव्हलप करायच्या आहेत. रोपांना जे खत पाण्याचं नियोजन दिले, फवारणी दिली, त्याप्रमाणे त्याच्या दुसऱ्या वर्षी आपल्याला झाडाला कमीत कमी अडीच ते तीन डझन माल धरता येतो, कारण त्यावेळी झाडाची पूर्ण वाढ झालेली असते आणि फांद्या ह्या जास्त प्रमाणात असल्यामुळे उत्पादन आपल्याला चांगलं मिळतं. कमी अंतरावरती ज्यावेळी आपण रोपं लावतो, ओ बदलाचे रोप, कमी अंतरावरती ज्यावेळी रोप लावतो त्यावेळी त्याच्यामध्ये आपल्याला प्रामुख्याने काय काय गोष्टींचा फायदा आहे, तर झाडाची वाढ मेंटेन ठेवता येते, फुटव्याची संख्या जास्त घेता येते, कीड रोगावरती नियंत्रण करता येते. त्याचबरोबर त्या बागेला थोडं खत पाणी कमी मिळालं तरी झाडामध्ये स्पर्धा तयार झाल्यामुळे झाडाची वाढ चांगली होते.
आणि उत्पादन जे आहे ते आपल्याला इतर अंतरापेक्षा ह्या अंतरामध्ये उत्पादन आपल्याला चांगलं मिळतं. आता ही झाडं जमिनीत लागल्यानंतर ज्यावेळी ती मातीमध्ये खत पाणी मिळाल्यानंतर वाढण्याची जी स्टेज आहे ती चांगली होते, फास्ट वाढतात. आता बरेच शेतकरी बंधू अडीच वर्षाची रोपं आपण इस्रायल पद्धतीने लावू का विचारतात, तर ते त्या रोपाला वळण लागणार नाही. ह्या रोपाला जसं वळण लागणार आहे तसं त्या रोपाला वळण लागणार नाही. आपल्याला ह्या रोपांना जी वाढ आहे ही वाढ जमिनीपासून घेण्यासाठी आणि उंची मर्यादित ठेवण्यासाठी आपण दीड वर्षाचीच रोपं लावायची असतात. त्याचबरोबर ह्या रोपांची जी वाढण्याची स्टेज असते ती फास्ट मिळते. कमी कालावधीमध्ये रोप असलं तर ते वाढतं फास्ट. त्यासाठी शेतकरी बंधूंनी रोपाची लागवड करायची असेल तर दीड वर्षाचाच केशर लावायचा. आज मार्केटमध्ये सहा महिन्याची पण रोपं लावतात लोकं, त्यामध्ये मर जास्त होते, त्याचबरोबर रोपं कमकुवत मागं राहतात. तर तसं न करता दीड वर्षाचा केशर जर लावला आपण तर आता ही जी कुंजीर काकांची गाडी लोडिंग चालू आहे, सहा महिन्यामध्ये ह्या झाडाची वाढ इतकी जबरदस्त येणार आणि त्या प्लॉटच्या रेफरन्सनं त्या सडा वाघापूर सडा वाघापूरमध्ये आपली केशर आंब्याची लागवड होणार. कारण मी महाराष्ट्रात अशी ज्यावेळी प्लॉट डेव्हलप करून देतो आहे त्यावेळी तेथील त्या प्लॉटनुसारच मा मा माझ्याकडे कस्टमर रेफरन्स येत असतात. आज एवढा मोठा कस्टमरचा जो बेस आहे, हो तो रोप बदला, कस्टमरचा जो बेस आहे हा फक्त दिलेल्या मी बागांच्यामुळे हा रेफरन्स मिळून शेतकरी इथेपर्यंत पोचतात. तर शेतकरी बंधूंना ह्या चॅनलवरती सर्व अशी फळझाडाची माहिती, लागवड, अंतर, उत्पादन ह्या सर्व गोष्टी ह्या चॅनलवरती मिळत असतात. त्यासाठी शेतकरी बंधूंनी ह्या चॅनलला लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे, शेअर करायचं आहे. कारण आपल्याला हे सर्व जे व्हिडिओ असतात हे डेली माझ्या ज्या गाड्या लोडिंग होत असतात, ज्या महाराष्ट्र असेल, महाराष्ट्राच्या बाहेर असेल, ते सर्व या चॅनलवरती येत असतात. मॅडम ते रोप बदला बदला दोन्ही पण ते, हां बस बस बस, ते चांगलं आहे. तर हे आपल्याला असं बघायला मिळते आणि इतर नर्सरीसारखं सरसकट रोपं दिली जात नाहीत, हे आपल्याला इथं बघायला मिळतं. खराब रोपं जी वाटतात आम्हाला ती रोपं आम्ही ही रिबॅगिंग करून मोठी करून शेतकरी बंधूंना देत असतो. आता आपल्याकडे पाच वर्षापर्यंत ही झाडं वाढवली जातात. आज पस्तीस एकरमध्ये आपल्याकडे पाच वर्षापर्यंत तयार झाडं आहेत. त्याचा फायदा शेतकरी बंधूंच्या ज्या जमिनी जातील, हायवे, कॅनॉल, धरण, विमानक्षेत्र ह्या भागात, त्यासाठी त्यांना तयार फळझाडे मिळतील. त्याचबरोबर आमच्याकडे ग्राहक वर्ग मोठ्या प्रमाणात तयार झाडे घेणारा पण असतो. आता त्यामध्ये नारळ असेल, चिक्कू, आंबा, लिंबू, फणस, तर अशी जी सर्व फळझाडे मिळतात.
त्यामुळे शेतकरी बंधूंना लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. न विसरता शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असे घर बसल्या व्हिडिओ, लागवडीपासून माहिती हे सर्व आपल्याला मिळत असतं. जसं आंब्याची छाटणी, आता शेतकरी बंधूंना रोपं दिल्यानंतर तिने छाटणी हे सर्व थोडं व्हॉट्सअपला फोटो हे पाठवला तर त्यांना त्या गोष्टीला आपल्याला सर्व नियोजन मिळत असतं. महाराष्ट्रात आता आपल्याला जेवढ्या मी बागा दिलेत, व्हॉट्सअपला लोकांनी फोटो, शेतकरी बंधूंनी फोटो पाठवले की त्याचं त्यांना समाधानकारक उत्तर दिल्यामुळे ती बाग डेव्हलप होत असते. आणि त्याचबरोबर आपल्याला शेतकरी बंधूंची जी बागा आहेत त्या डेव्हलप होतात.
साठ साडेपाचशे झाला. साडेपाचशे झाला.
तर शेतकरी बंधूंनी रोपं लागवड केल्यानंतर जे तुम्हाला खत पाण्याचं नियोजन दिलं जाते प्रॉपर त्याचं त्या पद्धतीनं आपल्याला
मागं पाचशे भरायला आहे. पाचशे बरं आहे.
फॉलोअप केल्यानंतर बागा डेव्हलप होत असतात. आणि या बागेमुळेच आपल्याला शेतकरी वर्ग जो आहे, आता आपल्या लागवडी या बारा महिने चालू असतात. तर अधिकाधिक शेतकरी बंधूंच्यापर्यंत हे व्हिडिओ पोचावेत, त्याचबरोबर आपल्याला असे नवनवीन व्हिडिओ पाहता यावेत यासाठी शेतकरी बंधूंनी चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा, लाईक करा आणि दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.